सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेलवर.
ते साडेसात हजार युवकांना नोकऱ्या मिळतील अशी प्रचंड मोठी कारखानदारी उभं करायचं काम या ठिकाणी आम्ही सुरू केलेलं आहे. आज युवकांना आपल्याला रोजगार द्यायचे, शेतकऱ्यांना पाणी द्यायचे आणि पूर्ण ताकदीनं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायचे. भाडऱ्याचे भाऊ उभे आहेत, त्यांना विचारा, राजू अप्पा आहेत त्यांना विचारा, चिलेवाडीसारखं एका कोपऱ्यातलं गाव आहे, पूर्वीची काय परिस्थिती होती, अत्यंत भयानक अशी परिस्थिती होती. आज चिलेवाडीमध्ये गेल्यानंतर मुंबई पुण्यापेक्षा सुंदर असे रस्ते त्या ठिकाणी आपण केलेत. भाडऱ्यामध्ये गेला तर भाडरं गाव आहे का नाही ते कळत नाही, एवढं सुंदर काम या भाडऱ्यामध्ये झालं. या मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये एक इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचं काम या ठिकाणी सुरू आहे. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, खासदारकीला नॅरेटिव्ह वेगळा होता, पण आता विधानसभा निवडणूक आहे. ज्या सरकारनं आमच्या माता भगिनींना मुख्यमंत्री लाडकी बहीण सारखी योजना दिली, त्याचा मी या मतदारसंघाचा प्रमुख आहे. परवा दिवशी तहसीलदारांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी अध्यक्ष असल्यानंतर बैठक घेतली. सगळीकडे स्क्रुटिनी चालते, पण जेवढे अर्ज आले होते आमच्या पन्नास हजार नऊशे आठ मा-, माता भगिनींनी त्या ठिकाणी आमच्याकडे अर्ज केले होते. त्या बैठकीमध्ये एका क्लिकवरती पन्नास हजार नऊशे आठ माता भगिनींना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभार्थी करायचं काम आपण या ठिकाणी करून दाखवलं. या रक्षाबंधनाला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आपल्या खात्यामध्ये तीन हजार रुपये येणार आहेत. एवढा मोठी ताकद आज ह्या राज्य सरकारनं दिलेली आहे. एका बाजूला राज्य सरकार देत आहे, तीन सिलेंडर मोफत दिलेत, शेतकऱ्यांना साडेसात एच पी पर्यंतची लाईट या ठिकाणी माफ केलेली आहे. आमच्या पासष्ट वर्षाच्या वयोवृद्ध लोकांना वयोश्री योजना या ठिकाणी आणलेली आहे. त्याचा अवेअरनेस आमच्या इथल्या कार्यकर्त्यांनी केला पाहिजे. पासष्ट वर्षाच्या वरच्या प्रत्येक वयोवृद्ध व्यक्तीला आज या ठिकाणी तीन हजार रुपये महिन्याला स्टायपंड द्यायचं घोषणा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी केली. त्याचा लाभ आपल्याला सगळ्यांना द्यायचा आहे आणि ह्या सगळ्या योजना आपल्याला सामान्य जनतेपर्यंत पोहोचवायच्या आहेत. आज एका बाजूला देणारं सरकार आहे, सामान्य माणसासाठी लढणारं सरकार आहे आणि दुसऱ्या बाजूला मात्र आठच सीटा येऊन जणू काय देशाचं पंतप्रधान झाल्यासारखं तोंडाचा पट्टा चालवणारे विरोधी पक्ष आहेत. अरे काय बोलता, कुणासाठी बोलता, काहीही बोलत बसतात, चुकीच्या पद्धतीचे नॅरेटिव्ह पसरवतात. परवाच भाकरवाडीतलं मी उदाहरण दिलं सगळ्यांना. भाकरवाडीमधल्या एका ग्रुपमध्ये पडलं होतं, मुख्यमंत्री साहेब नको आम्हाला तुमचे पंधराशे रुपये, आम्हाला आरक्षण फक्त द्या. मी त्याला फोन केला, दादा तुला आरक्षण दिलेलं आहे आम्ही, तुला काय पाहिजे? म्हणलं आम्हाला पंधराशेची गरज नाही. म्हणलं तुझ्या घरच्यांनी ॲप्लिकेशन केलंय का? म्हणला केलंय. मला नाव सांगती पहिलं डिलीट करतो. म्हणलं असं कसं करायला येईल, सगळ्यांनाच मिळणार आहे, मला बी मिळणार आहे. तसं नाही, आत्ता दिलंय, डिसेंबरमध्ये स्क्रुटिनी कमिटीची बैठक आहे. खत्री साहेब, स्क्रुटिनी इलेक्शनच्या नंतर आहे, कोण पात्र आणि कोण अपात्र. तुम्हाला तुमचा आमदार माहिती आहे, गावातल्या कोपऱ्या कोपऱ्यातल्या माणसाला ओळखणारा आमदार आहे. या इलेक्शनला पुढं पुढं पाहणाऱ्यांची यादी काढा, आपण त्यांचा कार्यक्रम डिसेंबरमध्ये करू, हा शब्द तुम्हाला देतो.
सर्व कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे, साडे साडेआठ वाजेपर्यंत या ठिकाणी सात वाजेपर्यंत उपस्थित असणार आहे. कार्यकर्त्यांनी लवकर करू नये. अनेक कार्यक्रम बाकी आहेत, सगळ्या मुलांचे सर्व बाकी आहेत. त्या रसिकांनी आपण या चांगल्या प्रकारच्या या गरबाच्या कार्याला अनेक आपल्या रसिकामध्ये मिळाला. ते म्हणजे महाराष्ट्र न्यूज आणि सातारा समाचार या दोन्ही रसिकांच्या उपस्थित संपादकांना मी विनंती करतो, त्यांनी आपल्या हस्ते आपण कोरोना.